नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि Divyang Pension लाभार्थ्यांसाठी. कारण नोव्हेंबर महिन्यात सर्व लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये मिळायला पाहिजे होते, पण काहींना अजूनही फक्त दीड हजार एवढे जमा झाले आहेत, काहींना मात्र अडीच हजार जमा झाले आहेत, काहींचे पैसे अजूनही आलेले नाहीत. मग असा फरक का? आणि आता पुढे तुम्ही नेमकं काय करणार हे मी आज अगदी स्पष्टपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आता जाणून घेऊया कोणाला किती पैसे आले. परिस्थिती अशी दिसून आली आहे की काही दिव्यांगांना अडीच हजार आले, काही लाभार्थ्यांना मागच्या महिन्यात दीड हजार आणि या महिन्यात दीड हजार, काहींना थकीत पैसे मिळाले, काहींचे अजूनही पैसे प्रलंबित आहेत. म्हणजे पैसे येत आहेत पण सर्वांना एकसारखे आले नाहीत, काहींचे अजून थांबलेले आहेत, काहींनी केवायसी डॉक्युमेंट सबमिट केले तरीही कमी रक्कम आली आहे. मित्रांनो, आता बघूया पैसे कमी का पडले. इथे सर्वात महत्त्वाचा मुद्दा, लाभार्थ्यांची संख्या अचानक खूप वाढली. शासन निर्णय जाहीर झाला तेव्हा कमी लाभार्थी नोंदवलेले होते, त्या आधारावरच निधी मंजूर करण्यात आला. नंतर केवायसी झाल्यानंतर संख्या वाढली, निधी अपुरा पडला असण्याची शक्यता. यामुळे काय झाले, काहींना पूर्ण अडीच हजार, काहींना फक्त दीड हजार, काहींचे अजूनही पेमेंट प्रलंबित आहे. चला तर मंडळी, आता बघूया तुमचे हजार मागच्या महिन्यात का नाही आले. अनेक जण सांगतात की मागच्या महिन्यात थकीत एक हजार येणार म्हणाले, पण आलेच नाहीत. हो, कारण फॉलोअप केला नाही, लाभार्थ्यांची यादी अपडेट झाली नाही, तुमच्या कागदपत्रांचे व्हेरिफिकेशन अडकलं, म्हणून या महिन्यातही ते हजार प्रलंबितच राहिले. मित्रांनो, आता बघूया आता तुम्ही काय कराल. तहसील कार्यालयात थेट ज्यांच्याकडे तुमची फाईल आहे त्यांना भेटू नका, थेट तहसीलदारांना भेटा आणि त्यांच्यासमोर तीन गोष्टी स्पष्ट मांडा. पहिली गोष्ट, माझी केवायसी कधी झाली? दुसरी गोष्ट, मी कागदपत्र कधी जमा केली? तिसरी गोष्ट, माझे अडीच हजार का आले नाहीत? लेखी उत्तर द्या. जर कागदपत्र देताना तुम्हाला रसीद दिली नसेल तर सांगा, सीसीटीव्ही फुटेज तपासा, मी कोणत्या दिवशी आलो होतो ते तपासा. तसंच तुमच्या कागदपत्रात नाव, जन्मतारीख, दिव्यांग प्रमाणपत्र, पत्ता, जेंडर यात चूक नाही ना तेही तपासा. ग्राउंड लेवलवर तुमचे पैसे अडकतात, म्हणून मंत्रालयाला फोन, मेल नको, तहसील कार्यालय योग्य मार्ग आहे. मित्रांनो, आता बघूया इतर महत्त्वाच्या सूचना. सोशल मीडियावरच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका, स्वतः माहिती घ्या. ऑफिसमध्ये अर्ज योग्य पद्धतीने पूर्ण झालाय का ते तपासा. म्हणजे शांत बसलात तर पैसे थांबतील, आवाज उठवलात तर पैसे मिळतील. मंडळी, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे प्रश्न कॉमेंटमध्ये लिहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेती आणि सरकारी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा सरकारी योजना अपडेट्स मी रोज तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. अजून माहितीसाठी आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हाट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.